श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील श्री अष्टभुजा देवीची पूजा सभापती दिलीपराव माने यांच्या हस्ते मंगलमय अशा वातावरणात करण्यात आली.
श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीतील अष्टभुजा देवीची पूजा बाजार समितीचे सभापती दिलीपराव माने यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी बाजार समितीच्या संचालिका सौ इंदुमती अलगोंडा पाटील, संचालक वैभव बरबडे, माजी संचालक केदारनाथ उंबरजे, तुकाराम काळे यांची उपस्थिती होती. सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही नवरात्र महोत्सवात अष्टभुजा देवी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून मंदिराची विशेष सजावट केली आहे. प्रतिवर्षी होम हवनाचे देखील आयोजन करण्यात येतं. दरम्यान सभापती दिलीपराव माने यांनी मागील वीस ते पंचवीस वर्ष झालं मी संचालक असो किंवा नसो देवीची पूजा करण्याचा मान मला मिळतो, हे आपल्या दृष्टीनं मोठी गोष्ट असून प्रत्येक माणसात देव शोधण्याचा आपण प्रयत्न करतो, पण ती व्यक्ती कोणत्या रूपात आपल्याला भेटेल हे माहीत नसतं. सर्वांना देवी मातेनं चांगली बुद्धी द्यावी आणि सध्या अतिवृष्टीमुळं जे नुकसान झालं आहे त्यातून उभारण्याची ताकद सर्वांना देव अशी प्रार्थना आपण देवीचरणी करतो असं ते म्हणाले.
झालं मी संचालक म्हणून कधी सभापती म्हणून काम करतोय आणि मी तसं देवदेव लई करत असतो मी, म्हणजे देवीचा भक्त बी आहे, सगळे असं एक देव नाही म्हणा, देव माणसातच मी बघ, माणस माणसात बी देव बघतो. म्हणजे आता ते माणसाचं समोर माझ्या कुठल्या रूपानं उभारते त्याच्यावर अवलंबून माणूस नंतर मी देवातनं बघत असतो.
या प्रसंगी प्रभुराज विभूते यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी धानम्मादेवी ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धय्या स्वामी हिरेमठ, अष्टभुजा देवी मंडळाचे अध्यक्ष श्रीशैल अंबारे, भुसार अडत संघाचे अध्यक्ष सुरेश चिकळी, रेवणसिद्ध आवजे, गजानन होनराव, महालिंगप्पा परमशेट्टी तसंच मार्केट यार्डातील अडते व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सब संपत्ति हो जाता, सब संपत्ति हो जाता, मन से नवराता. ओम जय धरती ओम जय धरती माता, मैया माता, कुमार देवी दुर्गत बालिक सर्वे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी परब्रह्माचा संकट केवा.